नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला नगरपालिकेच्या अग्निशमन दलामध्ये दोन फायर फायटर बाईक दाखल झाल्या आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा देखील संपन्न झाला आहे. अडचणीच्या भागांमध्ये आगीवर त्वरित नियंत्रण मिळवण्यासाठी या फायर बाईकचा वापर होणार आहे. नाशिकच्या येवला नगरपालिकेच्या अग्निशमन विभागात नव्या ताफ्याने दाखल झालेल्या दोन फायर फायटर बाईकचे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. या फायर बाईकच्या माध्यमातून जलद गतीनं अडचणीच्या भागात आगीवर नियंत्रण मिळवणे आता शक्य होणार आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.